हॅलो, मी स्नेहा गावकर. Majja Pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या लाकडी घाण्यावरील तेल किंवा नैसर्गिक शुद्ध तूप तेल पाहायलाच मिळत नाही, हा प्रकारच पाहायला मिळत नाही. पण मी आज तुम्हाला अशाच एका दुकानाची भेट घडवणार आहे जिथे लाकडी घाण्यावरील तेल अगदी नैसर्गिक आणि शुद्ध चांगल्या क्वालिटीचं उत्तम दरात मिळतं. तर आज मी आले जोशी आस्वाद या शॉपला व्हिजिट करायला. राम मारुती रोड, ठाणे येथे हे शॉप आहे. अगदी गजानन महाराज मंदिराच्या मागेच हे शॉप आहे, पहिलंच दुकान आहे. तर इथे नेमकं काय काय आहे, शुद्ध नैसर्गिक तेलाचे कोणते प्रकार आहेत, हे सगळं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग. तर जोशी आस्वाद मध्ये मी आले आणि तुम्ही माझ्या मागे पाहत असाल की खूप सारे तेलाच्या बॉटल्स आहेत, तेलाचे प्रकार आहेत, हे सगळ्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला मी तुम्हाला भेट करून देते आरती जोशी यांची. जोशी आस्वादच्या या फाउंडर आहेत, ओनर आहेत. त्या अगदी बारकाईनं या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष देतात, ही त्यांची खासियत आहे. मला आवडली. त्या आल्या आल्या मला म्हणाल्या की याच्यात 1% केमिकल नाहीये. अर्थात ही प्रत्येकासाठी घेण्यासारखी गोष्ट आहे, प्रत्येकाला की आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी हे एक उत्तम दुकान आहे आणि निसर्ग संचित हा एक चांगला मार्ग ठरू शकतो. सो काय कलेक्शन आहे, त्याची काय खासियत आहे, सगळं मी तुम्हाला आज सांगणार आहे. सुरुवात करूया घाण्यावरच्या तेलापासून. आजकाल घाण्यावरचं तेल पाहायलाच मिळत नाही, पण आता बघूया की त्यांच्याकडे काय काय आहे आणि त्यांनाच विचारूया काय स्पेशालिटी आहे लाकडी घाण्यावरची.
हां, आपल्याकडे लाकडी घाण्यावरचं जे तेल आहे, शेंगदाणा, करडई, तिळतेल, काळ्या तिळाचं तेल, खोबरेल तेल, अक्रोड, बदाम आणि जवस अशी आपल्याकडे 10 प्रकारची तेलं आहेत. शिवाय एरंडेलाच्या बिया सुद्धा आपण घाण्यावर टाकून एरंडेलाचं तेल सुद्धा काढतो.
मग याचे साईज नुसार तुम्ही ज्याला जसं
हो, 50 ml पासून आहे. 50 ml, 100 ml, 200 ml अशा साईजमध्ये अवेलेबल आहे. शेंगदाणा तेल, करडई, तिळतेल हे जे रोजच्या स्वयंपाकाला लागतं ते 1 लिटर आणि 5 लिटर मध्ये अवेलेबल आहे.
होय, ओके. ह्या 1 लिटरच्या बॉटल्स आहेत.
हो, या 1 लिटरच्या बाटल्या 360 रुपये ते 390 रुपये.
साधारण काय प्राइस रेंज असेल?
तसंच सूर्यफूल, करडई हे ज्या बिया महागतात, म्हणजे बाजारभाव वाढले की आपल्याला अर्थातच रॉ मटेरियल महाग पडतं, त्याच्यामुळे आपल्याला ह्या तेलांची सुद्धा किंमत त्याप्रमाणे ठेवायला लागते, ठरवायला लागतं.
हा, येस येस येस, बरोबर.
पण एक गोष्ट आहे की 0% केमिकल आणि 0% प्रोसेसिंग, कुठलंही प्रोसेसिंग त्याच्यात केलं जात नाही.
नाही, बरोबर.
जसं निसर्गाने दिलेलं आहे तसंच्या तसं आपल्यापर्यंत पोहोचवायचं आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही ते करतोय.
ऍक्च्युली नाही नाही, पॅकेजिंग वगैरे सगळंच चांगलं आहे आणि तुमची मेहनत अर्थात त्याच्या मागे आहे किंवा तुम्हाला प्रेक्षकांना दाखवण्यासाठी किंवा प्रेक्षकांना काहीतरी व्यवस्थित मिळावं हा एक तुमचा हेतू आहे, तो अर्थातच चांगला आहे.
हा, अक्षरशः हो.
तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, मी काही ऑप्शन्स दाखवतेय तेलाचे, जसं की मोहरी तेल आहे, 1 लिटर मध्ये सुद्धा आहे, 5 लिटर मध्ये सुद्धा त्यांच्याकडे can available आहेत. ज्याला जशी रिक्वायरमेंट असेल त्यानुसार आहे. 470 रुपयाचं आहे हे. हे काय ज्याच्यावर लेबलच नाहीये,
हे मिक्स आहे, मिक्स आहे. हा, पण हे मिक्स म्हणजे आपण आयुर्वेदिक शास्त्रानुसार त्याच्यात तेल मिक्स केलेली आहेत, कारण एकत्र सगळं आपल्या पोटात जावं हा याच्या मागचा उद्देश आहे.
पण हे घेतात ग्राहक, पण जेवणात वापरू शकतो.
हा, हो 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 हो. जेवणात मी स्वतः कॅन हाच ठेवते घरात. आणि सगळ्या, हा, सगळ्या म्हणजे शेंगदाणा, करडई, खोबरेल तेल आणि तीळ तेल असं हे आहे आपलं 480 रुपये.
सगळ्या प्रकारची तेल मिक्स आहे. कितीला असते? 480 रुपये 1 लिटर. सगळ्या प्रकारची तेल मिक्स, सगळ्या प्रकारची तेल आपण घरी घेऊन गेलो, शेंगदाण्याचं तेल काहींना आवडत नाही, वेगळी चव लागते, तर मग आपला अट्टास असतो की नको आता शेंगदाणा तेल, पण सगळ्या प्रकारची तेल एकाच बॉटलमध्ये त्यांनी केली आहेत आणि सगळ्या प्रकारचे तेल आपल्या शरीरातला किती गरजेचे आहेत हे तुम्हाला या बॉटलवरून कळतच असेल. 480 रुपये लिटर आहे आणि प्रॉपर घाण्यावर ना सगळं.
सगळं घाण्यावरचं आहे आपलं.
खोबरेल तेल नेक्स्ट आहे. तुम्ही खालून पाहू शकताय ते गोठायला सुरुवात झाली आहे आणि हीच त्याची नैसर्गिकता आहे की हे गोठतंय म्हणजे ते त्याच्यात किती नैसर्गिक प्रमाण चांगलं आहे हे तुम्हाला कळत असेल. नैसर्गिक निसर्ग संचितचं हे खोबरेल तेल आहे 740 रुपये लिटर.
पण आपण हा हो, आपण आता हे 680 ला विकतोय.
पण आपण काही त्याला ऑफर देतोय, किती रुपये? 680. बचत होणार आहे, तुम्ही नक्की घ्या. ठाण्यामध्ये तुम्ही म्हणालात की ठाण्यामध्ये तुम्ही फ्री होम डिलिव्हरी करता ना?
हो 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 हो.
ओके. आणि पण ठाण्याच्या बाहेरच्या लोकांना हवं असेल तर?
हा, आपलं पोर्टर सिस्टीम असते किंवा तुम्ही व्ही फास्ट वगैरे बुक केलं, तुम्ही केलात तरी सुद्धा आम्ही पाठवतो किंवा आमच्याकडूनही ते बुक होऊन.
ओके, किंवा ऍड्रेस दिला तर तुम्ही पाठवून देता.
हो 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 हो, येस.
ओके, व्ही फास्ट किंवा पोर्टरची सिस्टीम ते उपलब्ध करून देतात प्रेक्षकांसाठी. जर तो कोणाला ऑर्डर करायचा असेल तर मी नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणारच आहे, त्यांचा ऍड्रेस सुद्धा देणार आहे. तुम्ही भेटही देऊ शकता या दुकानाला किंवा ऑनलाईन ऑर्डर्सही ते घेतात. नेक्स्ट आपण बघतोय की तेलाचे हे प्रकार तुम्ही बघितले, पण त्यांची अजून एक खासियत म्हणजे शुद्ध तूप. तुपाचे सुद्धा इथे दोन प्रकार मला दिसत आहेत, गीर गाईचं तूप आणि प्युअर काव घी. तर आपण त्यांनाच विचारूया की काय डिफरन्स आहे किंवा काय आहे, प्लीज.
गीर गाईचं तूप म्हणजे फक्त गीर गाईंचे जे गोठे असतात तिथून दूध जे येतं त्याच्यापासून काढलेलं तूप आहे. आणि देशी गाईंचं जे तूप आहे त्याच्यात सगळ्या देशी गाई त्या गोठ्यामध्ये असतात. साहिवाल आली, खिल्लारी आली, या सगळ्या देशी गाईंच्या दुधापासून काढलेलं तूप आहे. दोन्हीही तूप, साजूक तूप अतिशय उत्तम आहे आणि बिलोना पद्धतीने काढलेलं तूप आहे, त्याच्यामुळे अर्थातच त्याचे सगळे न्यूट्रिएंट्स तसेच्या तसे असतात, त्यावरही काही प्रोसेसिंग केलेलं नाहीये.
ओके,
तसंच साजूक तूप म्हणजे जेवढं तेल आवश्यक आहे तेवढंच आपल्या शरीराला तुपाचा स्नेह सुद्धा आवश्यक आहे.
येस, तुपाचं
की ज्याप्रमाणे निरांजनामध्ये आपण तूप घालतो तेव्हा त्याची वात सुरेख जळते आणि त्यात सुद्धा जर तुम्ही डालडा घातलात तर निरांजनाची वात तेवढ्या सुरेखपणे जळत नाही आणि जर तुम्ही साजूक तूप घातलात तर निरांजनाची वात सुद्धा छान तेवते.
तूप घालतो. येस, हे खरं.
त्याच्यामुळे अर्थात आपल्या शरीराला आपण जेवढं शुद्धपणा देऊ तेवढं आपलं शरीर चांगलं राहणार आहे, आरोग्य चांगलं राहणार आहे आणि आपली सुद्धा आरोग्य ज्योत जी आहे ती मंदपणे आणि सुदृढ पद्धतीने तेवली जाणार आहे.
काय 1 लिटरचा चार्जेस?
हा, हे आहे 1100 रुपये अर्धा किलो.
अर्धा किलो.
हा, आणि हे आहे 700 रुपये अर्धा किलो.
ओके. हे 700 रुपये हे ना?
हो हो हो, हे पाव किलो आहे 350 रुपये पाव किलो.
आणि हे 350 रुपये पाव किलो.
हा, हो,
हे खूप सुंदर पॅकेजिंग केलंय मॅम तुम्ही. पॅकेजिंगच तुम्ही बघाल किती सुंदर आहे. पाव किलो 350 रुपये आणि अर्धा किलो जर गीर गाईचं हवं असेल तर ते आहे 1100 रुपये.
पाव किलो गिरगाईचं 550.
गीर गाईचं पाव किलो हवं असेल तर ते आहे 550 रुपये. तरंगच बघाल तुम्ही तुपाला, आता तो मला इथे दिसतोय, खूप सुंदर तरंग आलाय.
कणीदार तूप आहे.
हा, हे कापूर आहेत का?
हो, भीमसेनी कापूर.
तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर?
भीमसेन, हा नाही, मॅन्युफॅक्चरिंग आपलं नाहीये, पण भीमसेनी शुद्ध कापूर आहे.
सो इथे मधाचे सुद्धा बॉटल्स मला बघायला मिळतात आणि प्युअर फॉरेस्ट मध इथे आहे. सांगा ना मॅम थोडंफार याबद्दल.
हा, हे आपलं जंगली मध आहे, म्हणजे ह्याच्यावर सुद्धा कुठलंही प्रोसेसिंग केलेलं नाहीये किंवा काही त्याच्यात ऍड केलेलं नाहीये. अगदी प्युअर म्हणतो तसा प्युअर जंगलातला, महाबळेश्वरच्या जंगलातला मध आपण लोकांपर्यंत आणत असतो, जो की लोकांना सगळ्या औषधांमध्ये किंवा रोज घेण्यामध्ये सुद्धा अतिशय उपयुक्त ठरतो.
कितीला असेल हे मध?
मध आहे आपलं 220 रुपये.
220 रुपये. आणि हे पाव किलो आहे ना?
हो,
पाव किलोची बॉटल 220 रुपयाला आणि ते सुद्धा ऑर्गॅनिक मध आहे हे. सो हेल्थला चांगलं आहे. मधाचे बाहेर कोणतं पण कस्टमाइज किंवा काही ब्रँडिंगचं मध घेण्यापेक्षा बेटर आहे की घरगुती आणि एका विश्वासाच्या हक्काच्या दुकानातून तुम्ही खरेदी केलं तर ते बेटर राहील. सगळ्याच गोष्टींबाबत आहे हे लागू होत आहे. त्यांच्याकडे गुळाचे सुद्धा प्रकार आहेत. मला गुळाची ढेप बद्दल ऐकायला आवडेल.
एक हा
मला डिफरन्स सांगाल मॅम की सेमच आहे सगळं?
हा, सगळा सेम, सगळा सेम.
सेम आहे ना? ओके.
हो हो हो, सगळा सेम. हा थोडासा काळपट दिसतो, ओरिजिनल असल्यामुळे थोडासा काळपट दिसतो.
ओरिजिनल. हा हा, गुळाचा
रंग आणि त्याची चव अतिशय सुंदर असते, अतिशय.
रंग हा काळपट आहे.
म्हणजे तू खाऊन बघितलास ना तुला दुसरा गुळ आवडणार नाही कुठला.
ओके. 120 रुपयाला ढेप अख्खी.
हो हो, 1 किलो.
1 किलोची ढेप आहे ही 120 रुपयाला आणि ऑर्गॅनिक हा सुद्धा गुळ आहे, तुम्ही पाहू शकताय.
गुळ पावडर पण ऑप्शन दिलाय.
हो, गुळ पावडर पण आहे, ज्यांना साखर वापरायची नाहीये.
नाईस. डायबिटीज वगैरे पेशंटला गुळ पावडरचा सल्ला दिला जातो. सो ही ऑर्गॅनिक नैसर्गिक अशी गुळ पावडर आहे. कितीला आहे मॅम हा डब्बा?
120.
120 रुपये अर्धा ना?
हो,
अर्धा. आणि 1 किलोचं सुद्धा प्रोडक्ट इथे आहे. सो बरेचसे हे जे प्रोडक्ट तुम्ही बघताय अर्धा किलो, पाव किलो, जसं ज्याला परवडेल किंवा यूज करून बघायचं असेल तर त्या ऑप्शन्सने इथे गोष्टी त्यांनी ठेवलेल्या आहेत. हिंग एक राहिलंय मला सांगायचं,
ऑर्गॅनिक हिंग.
पण मला एक प्रश्न आहे मॅम, हे ओपन केल्यानंतर याचा दळ नाही जाणार ना?
हा हो, त्याचा वास ना, हा वास उडतो म्हणूनच तर ते सील करूनच ठेवायचं सर.
कारण दळ सील करूनच ठेवायचं ना पुन्हा वापरल्यानंतर?
हा हा, सील म्हणजे झाकण लावून ठेवायचं.
ओके.
हा
नाही, बरेचदा काय होतं जे ब्रँडिंगचं येतं त्याला असं होल्स असतात.
हा, त्याला होल्स असतात ना. हा, नाही नाही, त्याच्यामुळे उडतो त्याचा वास.
आणि हे ओरिजिनल हिंग आहे.
50 ग्रॅम.
हिंगाचा घमघमाट माझ्या नाकात गेला, आता सगळीकडे मला हिंगाचाच वास येतोय, सुगंध येतोय. तर 155 रुपयाच्या साधारण आसपास ह्याची प्राइस आहे. ऑर्गॅनिक हिंग पावडर आहे ही.
जवळजवळ म्हणजे स्वयंपाकघरातला प्रत्येक कोपरा आणि कोपरा रसायनमुक्त व्हावा ही मनापासूनची इच्छा आहे, असं तू सांगू शकतो.
येस, त्यांनी खूप चांगलं वाक्य, नाही मॅम तुमचं मी ठेवणार आहे हे वाक्य, खूप सुंदर सांगितलंय त्यांनी की स्वयंपाकघरातला प्रत्येक कोपरा हा रसायनमुक्त व्हावा ही त्यांची संकल्पना आहे आणि ती प्रत्येकाने आपण त्यांना थोडी सहकार्य करून किंवा आपल्यासाठीच आहे ते, सो आपण त्यांना मदत करून ही पुढे नेली पाहिजे.
नाही ना, माझं नको.
नेक्स्ट आपण त्यांचे काही असे प्रोडक्ट्स आहेत, डाळी आहेत, तांदूळ आहे, हे सगळं नैसर्गिक ऑर्गॅनिक आहे.
इंद्रायणी तांदूळ हातसडीचा दाखव.
इंद्रायणी तांदूळ त्यांची खासियत आहे हे ना.
हातसडीचा इंद्रायणी तांदूळ महाबळेश्वरच्या खोऱ्यातच होतो फक्त.
मग तुम्ही तिथून ऑर्डर करता मॅम सगळे प्रोडक्ट्स?
सगळे नाही, जे जे जिथे जिथे पिकतं, जिथे स्पेशालिटी आहे तिथूनच येतं.
म्हणजे जे ज्याची, हा
मग लोक 2-2 महिने थांबलेले असतात. आता पाऊस झाला तेव्हा लोक थांबलेली होती कारण आपला तांदूळ तयार नव्हता, पण लोक आपल्यासाठी थांबतात आणि जेव्हा त्या खोऱ्यातला तांदूळ खरोखर येतो तेव्हाच आपण इंद्रायणी तांदूळ लोकांपुढे आणतो. हा हातसडीचा आहे, Pure
तुम्ही बघू शकता हातसडीचा Pure इंद्रायणी तांदूळ आहे. पॅकिंग करून त्यांनी व्यवस्थित तिथून आणलंय महाबळेश्वर वरून ना. प्रत्येक भागाची त्यांनी खासियत जपली आहे असं म्हणायला हरकत नाहीये. इथे तुम्ही बघू शकता डाळींचे सुद्धा ऑप्शन्स त्यांनी दिले आहेत. मूग, मटकी, गावरान धान्य जे आहे, पोहे सुद्धा आहेत, गावठी पोहे आहेत, गावठी पोहे सुद्धा इथे त्यांनी ठेवले आहेत.
गावरान धान्य कडधान्य. हो, गावठी पोहे.
पीठ कसलं आहे मॅम हे?
हे कणिक, हे आपण घरीच कणिक दळतो.
ओके
खपली गव्हाचं पीठ आहे.
ओके, खपली गव्हाचं पीठ.
हा, जे हल्ली फायबर डायबेटीस साठी आता हल्ली म्हणजे सगळं आम्ही सुद्धा, मी तेच वापरते, ग्लुटेन फ्री म्हणून खपली गव्हाचं पीठ हल्ली सजेस्ट करतात, त्याच्यासाठी
बरेचदा आता हल्ली बोललं जातं की ग्लुटेन असं चपात्या खाऊ नका असा सल्ला दिला जातो डायटिशियन कडून, पण हे पीठ जे आहे ते ग्लुटेन मुक्त आहे.
दिला जातो. हो हो
सो तुम्हाला काय म्हणणार की एक्स्ट्रा म्हणजे खूप हा लाईफस्टाईल चांगली करायची असेल किंवा तुम्हाला खूप 5 किलो 10 किलोच्या दरात हवं असेल ते सुद्धा इथे उपलब्ध आहे.
लाईफस्टाईल चांगली करायची.
त्यांना ऑर्डर दिल्यावर ते अर्थात तुमच्यापर्यंत त्या पोहोचवतील गोष्टी. मला हे माझे फेवरेट आहेत हक्का नूडल्स वगैरे वगैरे, पण घरी ओरडतात आपल्याला की नूडल्स खाऊ नका, बाहेरचं काही खाऊ नका, पास्ता खाऊ नका. पण हे मॅम याच्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
हा, हे जे आपले मिलेटचे नूडल्स आहेत ह्याच्यात मैदा अजिबात तुमच्या पोटात जात नाही, त्याच्यामुळे उलट लहान मुलांना देण्यासाठी सुद्धा एक उत्तम हेल्दी प्रकार म्हणून आपण हे वापरू शकतो की चवीतही बदल, दिसायलाही आपल्याला हवं तसं आणि शिवाय पौष्टिकही.
आणि याच्यात ऑप्शन्स आहेत नाचणीचे, ज्वारीचे, असे वेगवेगळे.
हा, नाचणीचे आहेत, हा लिटिल मिलेट आहे, फॉक्सटेल मिलेट आहे, त्याचे पास्ता आणि नूडल्स असे अवेलेबल आहेत.
ओके, पास्ता पण आहे.
हा,
नाईस, मिलेट पास्ता टेस्ट चांगली असते.
हो, खूप छान, आम्ही करतो ना घरी.
ओके, मला अजून एक दाखवायला आवडेल कडवे वाल.
कडवे वाल.
आपल्याला नाही मिळत मुंबईत, गावाला गेल्यावरच आपण आणतो कडवे वाल. 100 रुपये पाव किलो आहेत आणि खूप मला फेवरेट आहे, बऱ्याच जणांची फेवरेट भाजी असते ही. सो कडवे वाल सुद्धा इथे उपलब्ध आहे. बाकी जनरल पापड किंवा मोती पापड,
हो, साबुदाण्याचे
साबुदाण्याचे मोती पापड, असे घरगुती सगळे पापडांचे प्रकार किंवा कुरडया पण आहेत ज्या तुम्ही इथे येऊन घेऊ शकता किंवा ऑर्डर करू शकता.
सगळे घरगुती आहे.
इथे आपल्याला सैंधव मीठ आणि हळद हे दोन ऑप्शन सुद्धा इथे पाहायला मिळतात. मी हळद बद्दल मॅमला आपण विचारूया की ही शुद्ध देसी हळद आहे, त्याची खासियत काय आहे?
हळद ही आपण अँटीबायोटिक म्हणून वापरतो की ज्याच्यामुळे शरीराची सूज कमी होते आणि हा जखमा भरून येतात आणि एक प्रकारची ॲलर्जीला विरुद्ध लढा देणारं असं एक नैसर्गिक औषध आपल्याला देवाने दिलेलं आहे.
येस येस, जखमा भरून. येस
पण त्याच्यात शुद्ध हळद म्हणजे क्युरक्युमिन हा जो एक त्याच्यातला घटक असतो तो सगळ्यात जास्ती असणं, म्हणजे आपल्या हळदीमध्ये तो 5% असतो, त्याच्यामुळे ही Pure हळद आहे. आणि बाकीची जी हळद आपण बघतो त्याचा रंग सुद्धा बघा, हा रंग तुम्हाला डार्क दिसेल.
येस येस, हा रंग डार्क आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर, हा डार्क रंग आहे.
हा, म्हणजे कुठलंही केमिकल न वापरल्यामुळे शुद्ध हळद ही सगळ्यात जास्त क्युरक्युमिनचं प्रमाण असणारी अशी आपल्याकडे ही हळद अवेलेबल आहे.
कितीला आहे हळद?
ही आपली 110 ना,
120. 120 ला प्राइस आहे, 100 ला तुम्हाला हा डब्बा पूर्ण मिळणार आहे पाव किलोचा.
100ला पाव किलो.
सो ऑफर सुद्धा आहेत मॅमकडे, तुम्ही इथे आलात तर तुम्हाला ते लोक कमी दरात सुद्धा गोष्टी जे आहे ते डिस्काउंट सुद्धा देतात. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते हे सैंधव मीठ. आता आपण आता पांढरं मीठ वापरायचं बंदच केलंय, कारण सोशल मीडियावर आपण सैंधव मिठाचा एवढा प्रचार केलाय ना की सैंधव मीठ किती आरोग्याला
चांगला.
मुबलक आहे, चांगलं आहे. हे बरेचदा आपण ऐकतो आणि त्याच्यामुळे घरात प्रत्येकाच्याच घरात हल्ली तसं बघायला गेलं तर 100 पैकी नाही म्हणता 50-60% लोकांनी सैंधव मीठ वापरायला सुरुवात केली असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही.
येस, बरोबर. ह्याच्यात निसर्गातली 88 मिनरल्स जशीच्या तशी आपल्या पोटात जातात.
ओके.
बाहेरच्या गोळ्या वगैरे घ्यायची गरज पडणार नाही जर का तुम्ही केमिकल फ्री आहार आपल्या रोजच्या जीवनामध्ये आणलात तर.
नाही, हा, येस. 64 रुपयाचा हा डब्बा आहे आणि अगेन मी सांगेन की अर्धा किलोचं हे मीठ आहे. प्रॉपर डब्बा आहे, वेगळी मिठाची बरणी घ्यायला गरज नाही मिठाच्या बरणीची. सो हे सैंधव मीठ आहे, नैसर्गिक सैंधव मीठ. सो असे बरेचसे पदार्थ आहेत जे इथे घरगुती आहेत. घरगुती गावरान कडधान्य तुम्ही बघितलं, घाण्यावरचं तेल बघितलं, शुद्ध गाईचं तूप पाहिलं, हिंग पाहिलं. सो हे सगळ्या नैसर्गिक गोष्टी एकाच छताखाली तुम्हाला मिळणार आहे, ते म्हणजे जोशी आस्वाद. राम मारुती रोड, अगदी गजानन महाराज मंदिराच्या मागेच हे दुकान आहे, पहिलंच दुकान आहे. सो या दुकानाला नक्की भेट द्या. त्यांचा नंबर, त्यांचा ॲड्रेस सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंच आहे. सो हे गोष्टी तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायच्या असतील किंवा मागवायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क साधा. आणि तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या Majja Pink या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.